shri gurudev datta. तर काही मला कमेंट्स आले होते की आम्हाला अभिषेक घालायचा आहे, तुम्ही कसा अभिषेक घालता आणि आम्हाला जायचं आहे, कॉल लागत नाही आहे, असं थोडे मला कमेंट्स आले होते. मी तुम्हाला एक सोपा मार्ग सांगायचा प्रयत्न करते. तर तुम्हाला जर मोराळेला जायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला अपॉइंट अपॉइंटमेंट घ्यायचं असेल तर कॉल करा आणि कॉल करायच्या अगोदर तुम्ही हे काम करा, आधी हे काम करा, मग तुम्हाला सोपा जाईल. कारण कारण तुम्ही कॉल केल्यानंतर त्यांनी तुम्हाला आठ दिवस नामस्मरण आणि मद्यपान मांसाहार सोडायला सांगतात आणि तुम्ही आत्ताच जर आठ दिवस नामस्मरण आणि मद्यपान मांसाहार बंद करून भक्तिमार्ग चालू केला तर त्यांना कॉल केला तर त्यांना तुम्ही सांगू शकता की आम्ही चालू केलो आहे घरात, आमच्या घरात मांसाहार मद्यपान करत नाही, नामस्मरण चालू आहे, असं सांगितलं की ते अपॉइंटमेंटचा विचार करतात. त्यासाठी तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही अगोदरच आठ दिवस भक्तिमार्गाला लागा, मद्यपान मांसाहार सगळं बंद करा आणि नामस्मरण दोन टाईम सगळे करा, मग कॉल करा. आणि तुम्ही अपॉइंटमेंटशिवाय अभिषेक घालू नका असं मी सांगते, कारण मी सल्ला देते, तुम्हाला सजेस्ट करते की तसं केलं तरी चालेल, पण मी असं सांगते की तुम्ही अपॉइंटमेंट घ्यावं आणि अपॉइंटमेंट घेतल्यानंतर बंडूदादांनी सांगितल्यावर अभिषेक करावा अशी माझी इच्छा आहे. कारण पण आहे त्याला, कारण तुम्ही तुमच्या घरात काय त्रास आहे, असुर शक्तींचा त्रास आहे की देवी देवी देवतांचा त्रास आहे, हे बंडूदादांना दिसतं आणि त्यांनी सांगतात. तुमच्या घरात कुलदैवता असतील, त्यांचे अभिषेक वगैरे ते त्रास बघून तुम्हाला सांगतील. ते सांगितल्यानंतर तुम्ही अभिषेक करायला चालू करा असं मी सांगते. ज्यांना अपॉइंटमेंट हवी आहे त्यांनी हे काम करा आणि ज्यांना न ज्यांना अगोदर जाऊन बघायचं आहे तिथं काय आहे तर तुम्ही जाऊ शकता आणि तिथे अगोदर प्रत्यक्ष डोळ्यांनी बघा काय काय आहे आणि काय नाही. जर तुम्हाला पटलं तर तुम्ही भक्ती मार्गाला लागा असं मी सांगू शकते. जर तुमच्या घरात तुम्हाला त्रास होत असेल, त्रास वाटत असेल तर तुम्ही खरंच अपॉइंटमेंट घ्या आणि तुमच्या घरात काय त्रास आहे ते बघा. अजून कोणाला काही शंका असतील, काही विचारायचं असतील तर नक्की मला कमेंट करा, मी सगळ्या कमेंट्सला उत्तर देते.
तर जे मोराळेला आता गुरुवारी जाणार आहेत, मला खूप म्हणजे काय बोलावं कळत नाही आहे. मला खरंच दर गुरुवारी जायचं जायची इच्छा असते, पण तिथं तसं होत नाही. पण जे या गुरुवारी जाणार आहेत त्यांनी खरंच त्यांचा अनुभव माझ्याशी शेअर करावं, मला कमेंट करून सांगावं अशी मी विनंती करते. मला खूप बरं वाटेल. मला पण तुमचे अनुभव तुमचा अनुभव ऐकायची खूप इच्छा आहे. आणि असं तुम्ही सगळे मोराळेला जाणार आहे जाणार आहे म्हटल्यावर मला असं फील होतं की आता मी पण तुमच्याबरोबर यावं असं मला वाटतंय. मोराळेकडे एवढी ओढ आहे का ते सांगू शकत नाही. तर जे जाणार आहात ते जाऊन या आणि मला अनुभव सांगा.